नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट चॉकलेट कप केक बनवलेले आहेत. ख्रिसमस येतोय तर लहान मुलांच्या आवडीचा चॉकलेट केक तर व्हायलाच हवा. पाहू शकता एकदम मस्त बनलेला आहे. आणि आपण कागदी ग्लास जे असतात पाणी चहा पिण्याचे त्यामध्ये बनवलेला आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मेरी क्रिसमस. तर ही साखर घेतलेली आहे मी एक कप. आपल्याला आता अर्धी साखर कॅरमलाइज करून घ्यायची, म्हणजे त्यामुळे केकला एकदम छान अशी चव येते वेगळी. तर अर्धा कपच करणार आहे आणि अर्धा कपाची पिठी साखर बनवणार आहे. तर आपल्याला अशीच बिन पाणी घालता ही साखर अशीच कॅरमलाइज करून घ्यायचे. थोडेसे प्रोसेस किचकट आहे पण एकदम छान बनतो केक आणि चव पण मस्त लागते. तर आता गरम पॅनमध्ये साखर साखर पण गरम व्हायला लागलेली आहे आणि आपल्याला अशीच वितळून घ्यायची. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. केकचे बरेचसे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी घालायचे आणि ह्याची गोळी बनल्यासारखी होते, पण आपल्याला ती गोळी हलवून हलवून पाण्यामध्ये मिक्स करायची. अशा पद्धतीने ग गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला ती हलवून हलवून ती वितळून घ्यायची परत गोळी, म्हणजे त्यामुळे वेगळी चव येते केकला. हलवून हलवून मिक्स करून घ्यायची, ते वितळती परत आणि पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. थोडासा वेळ लागतो पण छान मिक्स होते परत. मग चव जर छान बनवायची असेल तर थोडासा कुटाणा करावाच लागतो. तर हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने मिक्स झालेली आहे गोळी. आता ह्या प्रोसेसला जवळजवळ सात आठ मिनिट लागतात कॅरमलाइज करून त्यामध्ये पाणी घालून परत ते मिक्स करायला, पण ठीक आहे, चव छान येते केकला. आता ह्याला आपल्याला उतरून घ्यायचे.
आता मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण जी अर्धे अर्धा कप पिठी साखर ठेवली होती ती घातली. त्यामध्ये आता पिठी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये पाव कप आपल्याला तेल घालायचंय. तुम्ही तूप पण वापरू शकता आणि तेल कुठलंही वापरायचं, फक्त ज्या तेलाला वास आहे ते वापरायचं नाही, म्हणजे मोहरीचं, शेंगदाण्याचं. आता मिक्स करून घ्यायचं याला विस्करच्या साहाय्याने, छान मिक्स करायचं. ह्यामध्ये आता आपल्याला मैदा घालायचा एक कप आणि अर्धा कप रवा घालायचा आहे. रवा नाही वापरला तरी चालेल, नुसता मैदा जरी वापरला तुम्ही तरी चालेल किंवा गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा चालतंय. मिक्स करून घ्यायचे आणि अडीच चमचे कोको पावडर आहे, मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये आता अर्धा कप दूध घालणार आहे मी. अगोदर हे कॅरमलाइज केलेली साखर घालायची. दुधाची जास्त गरज नाही लागणार आहे, पण मस्त मिक्स करून घ्यायचे. अर्ध्या कप दुधामधलं सुद्धा एवढं दूध उरलेलं आहे. आता थोडंसं मी पाव लिंबू पिळलेला आहे, याऐवजी तुम्ही दही पण वापरू शकता. मी दही नाही वापरलेले, म्हणजे आपण सोडा बेकिंग पावडर जो वापरणार आहोत ते त्यामुळे ॲक्टिव्ह होण्यासाठी गरजेचं आहे. आता त्याला रेस्टसाठी ठेवायचे, तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करून घ्यायची. या कपला आतमधून तेलाने ग्रीस करून घ्यायचे व्यवस्थित अशा पद्धतीने. हे आपले चहाचे किंवा पाणी पाण्याला सुद्धा देतात ह्यामध्ये. अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचे कप. ह्याऐवजी आपल्या वाट्या ज्या असतात, छोट्या वाट्या आपल्या स्टीलच्या, त्या त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता.
असं सर्व बाजूंनी ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे केक निघण्यासाठी सोपं राहतं. आता कढई ठेवलेली मी, त्याला फ्री हीट होण्यासाठी आपल्याला हे आपलं किती पाच मिनिटासाठी आपल्याला फ्री हीट होण्यासाठी ठेवायचे. एक स्टँड ठेवले, त्यामध्ये आपली स्टीलची चाळणी जी असते, आपण गहू तांदूळ चाळण्यासाठी वापरतो किंवा काही उकडण्यासाठी, ती गाळणी ठेवलेली मोठी. आता सहा सात मिनिट झालेले आहेत, तर आपलं हे रवा होता त्यामुळे रेस्टसाठी ठेवलं होतं, तर बॅटर आपलं छान झालेलं आहे, कन्सिस्टन्सी पाहू शकता. ह्यामध्ये आता बेकिंग पावडर घालायची पाऊण चमचा आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आणि हे जर नसेल तर तुम्ही एक इनोची पुडी जरी वापरली, इनोचा छोटा पॅक असतो तो वापरला तरी चालेल. पाव चमचा बेकिंग सोडा आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर घातलेली. आता ॲक्टिव्ह होण्यासाठी लिंबू घालायचे थोडंसं, त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दही जर वापरलं असेल तर लिंबाची गरज नाही. ह्या सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी आंबट पदार्थच लागतो. छान मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला लगेच आता आपण ते चोको चिप्स घालायचे थोडे, ऑप्शनल आहेत, नसतील तर टुटी फ्रुटी वापरली तरी चालेल किंवा ड्रायफ्रुट्स घातले तरी चालतील आणि फक्त वरून जरी चोको चिप्स घातले तरी चालतील, पण मी मध्ये मध्ये सुद्धा घातलेले आहेत, मुलांना खूप आवडतात. आता हे आपले कप भरून घ्यायचेत. कपाची उंची थोडीशी मोठी होत होती म्हणून मी कट करून घेतले वरून, कढईमध्ये बसत नव्हते. असे अर्धेच भरायचेत आपल्याला, जास्त नाही भरायचे. अशा पद्धतीने भरून झालेले आहेत सर्व. आता वरून चोको चिप्स घालायचे. हे जर खाली गेले तर अर्ध्या तासाने आपल्याला उघडून पाहायचे आणि मग नंतर परत वरून टाकायचे थोडेसे. आता कढई आपली फ्री हीट झालेली चांगली, त्यामध्ये हे कप ठेवून द्यायचे सर्व. कप वरून थोडे थोडे कट केल्यामुळे उंची छोटी दिसते.
मस्त झालेलं आहे. आता पाहू शकता मी अर्धा तासानंतर उघडून त्यावर चोको चिप्स टाकले होते. हे पाहू शकता असे अर्ध्या तासाच्या अगोदर उघडायचे नाही. फुल झाले थोडेसे जास्त, पाहू शकता किती फुगलेले आहेत. मस्त जाळीदार फुगलाय केक. आणि आता परत झाकून ठेवायचे आपल्याला. ते जरा जास्त वरती आल्यामुळं झाकण हे होत होतं, लागत होत त्याला केक, म्हणून मी दुसरं मोठं झाकण ठेवलेलं आहे. तर तयार झालेला आहे आपला. पंचेचाळीस मिनिटानंतर हा केक पंचेचाळीस मिनिटात तयार झालाय. पाहू शकता सुरी मी एकदम क्लीन निघते, चेक करून बघते. तुमच्याकडे टूथपिक असेल तर टूथपिकने सुद्धा चेक करू शकता. ह्या साईडचा थोडासा राहिलेला आहे, त्या परत फिरवून मी त्याला परत दहा मिनिटासाठी बेक करण्यासाठी ठेवणार आहे. कढई फिरवणार आहे आणि आता परत त्याला दहा मिनिटासाठी ठेवलं तर सर्व एकदम पंचावन्न मिनिट झाले. पण ते दोन कप थोडेसे मध्ये राहिले होते म्हणून फिरवून ठेवले. पण आता सर्व छान बेक झालेले आहेत, पाहू शकता. मस्त अशा पद्धतीने हे काढून घ्यायचे. हा आहे का नाही सोपी पद्धत. तर तयार आहेत आपला हा कप केक, मुलांच्या आवडीचा चॉकलेट कप केक झालेले. जबरदस्त दिसते, मस्त, खूपच स्पॉन्जी जाळीदार बनलेला आहे. वा वा, पाहू शकता किती स्पॉन्जी मस्त बनलेला आहे. मुलांना खूप आवडणार आहे. तर नक्की अशा पद्धतीने बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कसा बनला ते कमेंट करून सांगा.
खूपच छान व्हिडिओ. जर मुलांच्या आवडीचा जर व्हिडिओ आवडला असेल सर्वांना तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा मेरी क्रिसमस. क्रिसमसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वा, फोडून दाखवते एक मस्त मस्त चॉको चिप्समुळे आतमध्ये पण खूप छान कलर आलाय. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.